नमस्कार, मी शर्मिली. चला, उपवासाला सुरुवात होते की नाही? मग फक्त तुमच्यासाठी उपवासाचा खास पदार्थ. तो खास पदार्थ कोणता आहे तुम्हाला माहिती आहे? मला खूप आवडतो. मग तो खास पदार्थ फक्त आपल्याला माधवीताई सांगतील आणि त्याचं साहित्य आधी जाणून घेऊया आपण. माधवीताई, असं मला एकदम खास पदार्थ दाखवणार आहात.
हो.
तो पदार्थ मला खूप आवडतो, त्याच्या साहित्यापासून सुरुवात करूया.
हां. ओके. तूप आहे, वेलची, हरियाली मावा, सोडा, अरारोट, दूध, केशर, साखर.
अच्छा, तुम्ही सांगितलात की तो हरियाली मावा आहे.
हं? आता हं.
हरियाली मावा म्हणजे काय?
हरियाली म्हणजे गाईच्या दुधापासून बनवलेला मावा.
आणि आपण जो नेहमी उपयोगात
गाईचा तो रेग्युलर मावा म्हशीच्या दुधाचा असतो, म्हणजे तो कुठल्याही पदार्थाला वापरला जातो.
अच्छा
आणि हा जो आहे तो मी पर्टिक्युलर जी डिश बनवणार आहे त्यालाच लागतो हा.
अच्छा, म्हणजे आपण जी डिश बनवणार आहे त्यासाठी खास गाईच्या दुधाचा मावा, त्याला हरियाली मावा असं म्हणतात.
हं. खास हा हरियाली मावा. हं. हं.
हे मला आज कळलंय.
हं.
आणि आरारोट पावडर काय आहे?
अरारोट पावडर म्हणजे साबुदाण्याची पावडर, आणि ती उपासाला चालते.
अच्छा, हो हो, साबुदाणा उपवासाला चालतो.
साबुदाणा उपासाला चालतो, नाहीतर जनरली आपण रवा, मैदा असं काहीतरी वापरतो, पण हे अरारोट आहे.
हो हो, आपण पदार्थ करायला सुरुवात करूया.
हो, पण ह्या रेसिपीचा पहिला सिरप करायचं साखरेचं, हां, आणि मग ती रेसिपी तयार करायची.
चला. अच्छा, म्हणजे साखरेचा पाक
पहिले साखरेचा, तो थंड लागतो म्हणून, हां, कारण खूप गरम गरम नाही चालणार, म्हणून आधी पाक करायचा आणि मग रेसिपीला सुरुवात करायची.
असं का? अच्छा, म्हणजे आपण जी म्हणजे त्याचा जोडीचा पदार्थ आहे तो पाक थंड झाल्यावरती त्यात टाकायचा, नाहीतर काय होईल गरम घातल्यावरती?
हां, थंड झाल्यावर त्यात घालायचं आहे. हां, ते वितळून जाईल.
अच्छा, वितळून जाईल, ते विस्कटतील.
म्हणून विस्कटतील. आणि त्याच्यात ही हो पेटव साखर आणि पाणी दे मला, पाणी दे.
गॅस पेटवू का?
1 कप पाणी त्याच्यात.
अच्छा, असं मेजर आहे,
1 कप साखर तर 1 कप पाणी.
बरोबर 1 कप.
बस बस. आणि हे हो बस झालं.
बस पुरे झालं.
आता आपण पाक करूया.
आणि तुम्ही जाडी साखर घेतली आहे की बारीक, असं काही नाही?
असं काही फरक नाही पडत आहे, थोडंसं कमी जास्त गोडीला असतं.
नाही. हां, अच्छा,
हे बघ, आता साखर वितळली की एक उकळ आली की साखर वितळेल, बरोबर.
हां,
हे आता एक उकळ आली ना की गॅस बंद करायचा आणि बाजूला ठेवायचं.
अच्छा,
हे आता आपण गॅस बारीक करून कढई ठेवूया.
हो.
तोपर्यंत आपलं तूप गरम होईल.
तूप हे कसलं असं त्याला असं काही नाही ना, कुठचंही तूप वापरू शकता.
असं काही नाही, कुठल्याही
आणि जर तूप नसेल तर?
तर रिफाईंड ऑइलमध्ये तळलं तरी चालतं.
अच्छा, रिफाईंड ऑइलमध्ये, कारण की सगळ्यांनाच तूप आवडतं असं नाहीये.
हो, रिफाईंड ऑइल पण चांगलं, आणि रिफाईंड ऑइलमध्ये खरंच चांगलं, कारण वरती तुपाचा कसा असा थर येतो.
अच्छा, म्हणजे खूप
हां, पण उपास आहे म्हणून ते तुपात तळते मी, नाही तेल चालत नाही ना काही काही लोकांना म्हणून, अदरवाईज काही त्याच्यात हे नाही आहे.
तुपात तळत आहे. हो हो.
तर मावा घेते,
तरी किती आहे तो मावा किती?
हा 125 ग्रॅम मावा आहे.
अच्छा, 125 ग्राम मावा.
त्याच्यात केशर घालायची थोडी, वेलची पावडर, केशर घातलेली आहे. हां हां, ते भिजवायची नाही, भिजवायची गरज नाही.
केशर ती अशीच घातली आहे न भिजवलेली? अच्छा,
हा अरारोट आहे.
हां,
हे बघ, आता जो सोडा घ्यायचा आहे ना तो घेण्याची पद्धत आहे.
हां
हे करंगळी, कारण जरा जरी जास्त झालं तर ते वितळेल.
हां, अच्छा,
तर करंगळीच्या टोकाला जेवढं पाणी लागेल तेवढाच सोडा उचलायचा आणि घालायचा याच्यात.
म्हणजे पहिलं ते बोट पाण्यात बुडवायचं.
हां, हे बघ, जरा पण जास्त होता कामा नये. हा बघ, इतकासाच, इतकासाच, जास्त गरजच नाही आहे.
इतकासा सोडा,
हां हां, बस.
म्हणजे करंगळी जेवढी पाण्यात बुडवायची.
आणि मग दुधानी मळायचं.
हां,
दूध घ्यायचं.
कच्चं दूध आहे की ती आपण गरम केलेलं दूध?
नाही नाही, रेग्युलर दूध आपलं, त्याचं काय दुधाचा बिजाचा नाही नाही, आपण नेहमी रेग्युलर दूध गरम करून रूम टेम्परेचरला असतं ते.
अच्छा, गरम करून थंड केलेलं. हां,
हे बघ, आता मळला ना चांगला. हे बघ,
छान असा पिठा कणिक कसं आपण मळतो.
हां, कणिक मळतो ना तसंच मळून घ्यायचं. हे बघ, साधारण 1 टेबलस्पून दूध घातलंय मी.
हो, आणि त्यात पाणी हे घेतलंच नाहीये, ॲड अजिबात नाही.
हां, नाही पाणी नाहीच आहे. हां, आता हे आपण थोडा वेळ झाकून ठेवूया. हां, आणि मग करूया.
माधवीताई झाली असतील ना 20 मिनिट?
हो, 20 मिनटं झाली, आता आपण ते बनवूया.
चला
हां, हे बघ, परत मळून घ्यायचं थोडं, म्हणजे चांगलं सॉफ्ट झालं पाहिजे. हे बघ, आता साईज, हे बघ, हे हातावर असे प्रेस करून हे करायचे आणि आकार असा दे, ते चांगलं दिसतं.
सगळं. अच्छा, उभट आकार हवा तुम्हाला, उभटचा गोल.
हां, हाय घे, हे घे. चांगलं मळायचं.
बस,
हां,
चला त्याला छान असे बुडबुडे यायला लागलेत. सगळे एकाच वेळी टाकतात?
नाही थोडे, बस जेवढे कढईत राहतील तेवढे.
बस,
टिश्यू पेपर किंवा साधा पेपर असला तरी हरकत नाही, त्याच्यावर काढायचं.
ते ते तूप आहे ते ऑब्झर्व होईल.
हां, तूप आहे ते ऑब्झर्व झालं पाहिजे. आणि मग लगेच पाकात टाकायचे.
ते छान गोल्डन ब्राऊन कलर आला त्याला, रेडिश असा.
आता ह्याच्यात जर तुला स्टफिंग भरायचं असेल तर आधी वाटी करायची, त्याच्यात टाकायचं आणि मग आकार द्यायचा.
अच्छा, म्हणजे आपण जे आकार आधी दिले आहेत हाताने छान मळून त्याला एक आकार दिलाय, तेव्हाच वाटी करायची.
हां, त्याच्यात हां थोडी वाटी करायची त्याची
त्यात काही तुम्हाला स्टफ करायचं असेल ते करा, म्हणजे ड्रायफ्रुट्स स्पेशली.
असेल ते करा. हां, म्हणजे तुम्हाला स्टफ होतील ना.
ओके.
हे बघ, आता हे झालं.
हो, आणि त्याला काय सारखं झाऱ्याने किंवा चमच्याने हलवावं लागत नाही,
हे बघ,
ते पाकात सोडून द्यायचे.
की लगेच पाक त्याच्या आतमध्ये जाईल.
किती छान वाटतंय. वाटतंय का तो पदार्थ उपवासाचा आहे?
हे बघ.
उपवासाला असा पदार्थ खाऊ शकतो आपण, मग उपवास का नाही करू? बिंदास करा उपवास. माधवीताई, तो पदार्थ अगदी मस्त दिसतोय आणि तो मला खूप आवडतो. मी आधी देखील सांगितलेला आहे.
हो बरोबर.
तो 2 तास मुरत ठेवावा लागणार आहे ना?
नाही, तू खाल्लास तरी चालेल, माझं काही म्हणणं नाही आहे, पण मी बाकीचे मुरत ठेवणार आहे, तुला एकच देणार आहे.
हा, कशा कशा भावना कळतात तुम्हाला. हो, ते मी नंतर खाईन बाकीचे, तात्पुरता मी एक खाईन आणि मी तुम्हाला सांगते तो कसा झालाय.
बरं. <laughs> हां हां, मी देते तुला.
तो छानच झाला असेल, तो बघूनच तोंडाला पाणी सुटलंय माझ्या. आणि तो तुम्हाला टेस्ट करून मी सांगते कसं झालंय.
चमचा घे. हे घे.
किती काळजी माहिती त्यांना माझी, त्यांना लगेच कळलं की मला हवंय त्यातलं एक. तो बऱ्यापैकी मुरलेला आणि सॉफ्ट झालेला आहे.
हो, सॉफ्ट होतातच ते.
काही टेन्शन घ्यायची गरज नाही, असे पण मी खाऊ शकते भरपूर. खाऊ. जबरदस्त आहेत. उपवास हा माझा आजपासून उपवास. छान.